Happy birthday, happy birthday, happy birthday बोला दैविक.
Happy birthday. दादा.
Happy birthday, happy birthday कर.
हॅपी बर्थडे कर बाबू.
Happy birthday.
Happy birthday.
बाबू, फुंका मारा,
काय रे पती फुकट.
फुका फुका फुका.
फुंका मारा. भाऊ वितळली सगळी ते त्याच्यावर.
अरे वा,
इथे पण
इकडची.
थांब, असं पडले ह्याच्यात पडू दे.
का पहिला.
अरे वितळले हे.
हम्म.
बाबू हे घे.
हे काढ पहिला.
व्हिडिओ चालू
अजून का बरं खावत नाही बाबू.
बाबू, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
हो दीदी भरवते बघ.
अरे वा.
जा तुम्ही भरवा.
अरे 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 अरे, हेच का आता? चल.
द्या, ठीक आहे.
खा बघ.
जा भरवा.
नको, फोटो बिटो नका काढू.
नाही, फोटो नाही काढत.
झाला बाबूच्या पण बाबूने केक खाल्ला.
कॅडबरी आहे बाबू, हे घ्या.
मामा,
त्यांना पण भूक लागले.
ते काढ ना, ते क्रीम मध्ये मिक्स होईल.
हेच घ्या आता हे सगळं.
हे खाऊ, सगळा खाल्ला.
भूक नाही मिक्स होणार ते, अगर
बाबू
आता बाबू कापणार
मेणबत्ती आहे ना, ते नाही मिक्स होणार.
शंपा केक कापायचा.
हा कापा केक, बघूया कसं कापता.
क्रीम दिसत क्रीम.
कापतो तू केक?
मग काप काप.
काप.
का?
अरे वा, काप.
दे दीदीला कापू.
अरे वा,
अरे वा, शबास, एक नंबर.
दीदीला भरव,
थांबा थांबा, थांब, ते नको, थांब. हे घे, दीदीला दे, भरवा तोंडात तिच्या.
आ
अख्खाच टाकला.
आ.
काकांना भरव.
बघ, एक काकांना दे.
दे कापून दे त्याला.
हा दे.
काकांना दे.
द्या. हा, थांब, बस इकडे.
बस बस, तिथेच बस, तिथेच बस.
हा.
एक काकीला दे.
अरे वा.
हम्म. हम्म.
ते काकी दे.
हा दे.
हा, मला पण दे.
काकीला दे.
अरे वा,
हम्म.
Thank you.
थांबा, हे आता पप्पांना दे. हा.
काय करतो? मम्मी दगड टाकतो.
काय सांगितलं देव बाप्पाला?
दुका काय खाणार नाही.
स्टोरी सांगतो. हे काय बनवलं तुम्ही? अरे ऐ,
बाबू पुष्पम जवळ आला.
पप्पांजवळ आला.
हा.
हा, जा परत घरी.
बाबू पप्पा जवळ आला परत.
तुमचं नाव काय आहे? दैविक.
जय.
हे काय करतो?
आपण
Happy birthday, happy birthday, happy birthday बोला दैविक.
happy birthday. दादा.
Happy birthday.
बाबू तो बाबू कुठला?
तुम्ही कुठे बसले?
इथे पाया लागा बघ.
कुठे लागला?
इथे पाया लागा बघ.
काय झालं पायाला?
इथे पाया लागा बघ.
हम्म.
हम्म. आपण क्रीम लावू आपण.
क्रीम लावूया. तुमच्या टी शर्टवर काय आहे?
पांडा.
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 तुम्ही पण पांडा आहे.
तुम्ही पांडा आहे.
दैविक पांडा आहे ना?
असं ठाऊ दे.
असंच राहू दे असं.
असं ठाऊ दे. बाबू पुसतो.
पुसायचं नाही, सुकलंय ते, पडणार.
बाबू बंद केला. हे पण बंद कर.
हा.
हे हे पण बंद झालं.
सगळं बंद झालं.
हे हे पण बंद केलं. झालं.
मस्ती करायची नाही. राहू दे ते. कुठे लागलं? मग तुम्ही मस्ती केली ना, मग लागलं ना. मस्ती करायची, मस्ती करायची नाही. शाबास. कोणाचा आवाज आहे?
तो
आवाज कोणाचा आहे?
तो बाबू घाबरत नाही.
घाबरायचं नाही.
तो कोकणावर देतो.
कुकरचा आवाज येतो.
लाईटा बंद करा.
बंद करा.
चल आपण फुटबॉल खेळूया. ई, ते मारलं.
बाबू खाई मला.
हा, बॉल मार मारला बाबाने.
आता
चलो.
आपण घर बनवू आपण.
घर बनवायचं आहे. टाक खाली, पडशील. टाक. टाकली.
आपण हे असे टाकतो.
हा, आता काय करायचं?
आता काय करतो? आता उशी पडतो.
चंपा.
ओ ओ सी.
उठी हाय.
एवढूशीच आहे.
हा आता पाऊशी
तुम्ही अभ्यास केला?
ना बाबू मन तिथे काया
कधी करणार? केक खाल्ला?
बाबू नंती ठिकाया आ पंखा
थ्री काढणार? हा. पंखा.
तुकम कमान व उठी गिला गाडी बोल.
बॉल देऊ? हे घ्या.
आता मारू नको.
आता पायाने मार. प- पडशील पुढे बघ. हळू. अरे वा,
बाबू पायी मारला.
पायाने मारला ना?
बाबू खाई मारला.
खाली मारला.
बनाव.
बाबू स्टोरी सांगणार तुम्ही? हे घे.
आता बाबू पाय मारतो.
पायान मार. <laughs>
कसा होतो?
कोण ओरडतो? असं कोण ओरडतो?
असं पण
कावळा कशा करतो?
तून ओढतो.
नाही, कावळा कशा ओरडतो? आणि चिमणी?
आणि आणि ती कसा होते
अशा
आणि आणि दोघी कसा होतो?
कशा डॉगी? अच्छा.
आणि ठीक कसा होतो? आणि घोडा कसा होतो?
हा, कशा ओरड? आणि बाबू कसा रडतो? <laughs>
आणि
आणि दीदी कशी ओरडते तुम्हाला? दीदी कशी ओरडते बाबूला?
दीदी असं मारते.
अशा मारते तुम्हाला?
आ म्हणून दगड टाळतो.
हा. दगड? मग तुम्ही बाप्पा ए घर पाडला तुम्ही? एक ते इथं
मी काय करू?
तुम्ही काय करणार? घर पाडला तुम्ही?
तुम्ही घर पाहिला बाबू दिसून असा मारला.
असा डिशूम मारला.
आता उशी मारू आपण.
हे काय बनवला तुम्ही? तुमच्या घर पाडला. ऐ.
आपण ठेवू घर म्हणू.
हे काय आहे?
हा, हॅलो.
अ?
कुठे कामावर आहे की सुट्टी आहे? गोकुळाष्टमी आहे ना? नाही. हम्म.
हे काय करतो तू?
बाबू घर बनवूया.
या मग संध्याकाळी बड्डेला. हा. <laughs> इथूनच जेवून जा. नवऱ्याला पण बोलव. हम्म.
काय आहे बाबू?
कबूतर खायतो, खाय जातो.
कोण आहे? कोण आहे तो?
कबूतर, तो कबूतर वरत होतो.
कबूतर. काय बोलवतो?
एक कबूतर काय करतो? नाना खातो, कट्टा खातो,
कचरा नाही, नाना खातो.
नाना खातो तो पण खातो, सगळं खातो कावळा.
हम्म. कावळा नाही, कबूतर आहे ना.
कबूतर सगळं खातो, खा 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 असं खातो.
खाप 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 खाप.
इकडे निकल
पडशील,
बाबू कावळा, बाबू कबूतर मार.
पडणार. इकडे चल, जाऊ दे त्याला.
एक five four five eight one.
थांब. हे बघा, आता आपण काय कर काम करूया. आता आपण काम करायचं. हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
Mouse, Keyboard, लॅपटॉप.
Mouse. हा हा, कीबोर्ड कुठे आहे?
एक कीबोर्ड आहे, एक एक माऊस आहे, एक लॅपटॉप आहे.
माऊस कुठे आहे? हा, अरे वा. चला आपण लॅपटॉप चालू करूया. तुम्ही हा, चांगलं चांगलं.
आ चांगलं चांगलं
चला आपण लॅपटॉप चालू करू.
तर आपण लॅपटॉप चालू करू. चालू झाला पप्पा, लॅपटॉप चालू झाला बघ.
हम्म हा हा, लॅपटॉप चालू झाला ना.
पैसा येत नाही, पैसा येत नाही.
काय येत नाही वैशा? आता आपण काम करूया. मावशने काय करतो? काही
आपण शिकायू.
थ्री. अभ्यास करूया आपण.
आपण मला उठू दे.
कशाला उतरतो?
मला उठू दे.
नको उतरू, आपण अभ्यास करूया. ते बघ तिथं आपण शनान काढूया, तिथे काढूया आपण अभ्यास. लॅपटॉपवर अभ्यास काढूया.
बाबू टंकिला.
टंग केला?
हा.
हा, थांबा, हे टंग करतो. चला आता आपण अभ्यास करूया.
बाबू टंकिला.
हम्म आता आपण अभ्यास करूया. चला,
हा.
हे किती आहे?
नाईन.
हे किती आहे?
सिक्स.
सिक्स.
हा.
अरे वा. आता हे किती आहे?
थ्री.
नीट बघ.
थ्री.
थ्री नाही, थ्री.
थ्री.
आता हे सांगा, हे किती आहे?
टू.
अरे वा. हे किती आहे?
अरे वा. फोर.
फोर. फोर तुम्ही काढला ना?
फोर.
फोर.
एक. सिक्स.
सिक्स आहे.
हा, सिक्स.
हे किती आहे?
ओ.
हो,
ए ए ओ है.
झिरो.
झिरो.
हे किती आहे?
फाय.
अरे वा.
सिक्स.
आणि हे
वन.
वन.
हा.
शाबास.
शाबास.
हे किती आहे?
एक.
अरे वा, बाबू शाणा आहे.
नाही.
अजून वन झाला.
दोन झालं.
सगळे झाले.
किती झालं?
हे किती आहे?
सेवन.
किती?
सेवन आहे.
अरे वा.
सेवन आहे.
हा,
हा.
हे
फोर.
किती?
हे फोर आहे.
हे किती आहे?
टू.
किती?
हे टू आहे.
ओके. हे किती आहे?
वन.
किती?
हे वन आहे.
अरे वा. हे?
एट.
अरे वा.
एट आहे.
हे
नाईन.
नाही, नीट बघा.
सिक्स.
किती?
नाईन.
नाही,
सिक्स.
सिक्स.
हे सिक्स आहे.
हा, हे किती?
नाईन.
अरे वा.
हे नाईन आहे.
आणि हे किती?
टेन.
अरे वा, हे टेन आहे ना?
हे टेन आहे. हा. बाबू बोलून बोला.
हा, बाबू बरोबर बोलला. हे किती?
थ्री.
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 अरे वा, टाळी वाजव. शाबास.
शाम को शाम को हो ना घर पे?
बड़ा मी केक आणते.
सांगतो.
अभी क्यों दे रहे हो?
इधर.
हैप्पी बर्थडे कर.
हॅपी बर्थडे कर बाबू.
Happy birthday.
Thank you बोल.
Thank you.
Happy birthday. Thank you बोलायचं, thank you. पप्पी दे, इथे दे.
जाऊ ना खाली घेऊन येऊ.
शाबास. हे चॉकलेट उचल, खा.
कशाला खा आता दिलंस त्याला, जेवायचं आहे.
अरे असं नाही, शी.
तोडून दे, तोडून दे.
बघू माऊश, बघू माऊश, बघू माऊश. हा, ठोक ठोक.
हे हे चॉकलेट को हे चॉकलेट
चॉकलेट कोणी दिला?
Didi dia.
अरे वा,
दीदीने हॅपी बर्थडे केला. कसा केला हॅपी बर्थडे?
हॅपी बर्थडे कसा केला दाखव.
Happy birthday. Happy birthday.
अरे thank you बोल.
Chiku.
Thank you.
एवढा चॉकलेट खाणार तुम्ही?
अर्धा आणतो नाही, अर्धा.
एवढा सगळा चॉकलेट खाणार?
हळूहळू खा, तो अटकेल.
हम्म.
बाबू लाईट बंद करतो.
काकाचा व्हिडिओ कॉल करा.
हा,
जायचो आपण.
कुठे
लावू
लावा.
अरे मम्मी क्या करू?
का?
मम्मी एक मिनिट साईड.
हा, लावा.
इथे लावू.
दैविक
हो बेबी काय?
हरतोय भाई.
तू काय?
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Devi, happy birthday to you.
अरे
Bless you. May God bless you. Happy birthday dear.
अरे वा,
Happy birthday to you.
जरा हॅपी बर्थडे.
दो साल का है, दो महीने
अरे वा, खाऊ घे.
दो महीने.
अरे वा, या या.
पंखा लाव पहिला.
हम्म. हे घे दीदीला पण, दीदीचा केक. आम्ही जरा समोर ये. हे घे, हे घे, खाऊ घे, खाऊ. अरे बापरे, चांगला शब्द तुम्ही. अरे वा, बाबूला आवडला केक. बाबूला केक आवडला. अजून नको कापू मम्मी म्हणजे. भाऊ पकड जरा, पकड ना भाऊ.
जा तुम्ही खिला.
मी ह्याच्यात काढून तुला पाठवतो.
ते बंद कर.